यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी शुक्रवारी मतदान प्रक्रिया होत आहे. त्याच अनुषंगाने पोलीस प्रशासन विभाग सज्ज झाले, अशी माहिती अपर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी दिली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी उद्या मतदान होणार आहे. EVM machine, ballot unit व इतर मतदान साहित्य जेवढे महत्त्वाचे असते तेवढेच या मतदान केंद्राची सुरक्षा सुद्धा महत्त्वाची आहे आणि त्यामुळे या प्रत्येक मतदान केंद्रावरती एक होमगार्ड आणि एक पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहे. तसेच 100 मीटरच्या आत एक पोलीस कर्मचारी राहणार आहे. संध्याकाळी मतदान केंद्रावर पोहोचल्यापासून तर मतदान प्रक्रिया पार पडून सर्व मशीन आणि साहित्य निवडणूक विभागाला सुपूर्द करेपर्यंत पोलीस कर्मचाऱ्यांची सुरक्षा राहणार आहे.
मेजर म्हणून आपण हे केलेलं आहे. परवाच उमरखेड येथे आणि त्याआधी यवतमाळ येथे SP आणि कलेक्टर दोघांनी रूट मार्च घेतलेला आहे. त्याचबरोबर दारू जप्तीबाबत साहेबांनी आत्ताच माहिती दिली. त्यात ॲड ऑन करेल मी की कट्टे जे आहेत या मतदारसंघामध्ये या फेज 2 मध्ये 4 कट्टे आणि इतर हत्यार जे साधारण 15 इतर हत्यार आपण जप्त केलेले आहेत. त्याचबरोबर या इलेक्शनला फक्त इलेक्शन ड्युटीकरिता 3728 लोक लागलेले आहेत. यामध्ये स्टेट आर्म पोलीसच्या 3 कंपन्या आहेत आणि सेंट्रल आर्म पोलीसची 1 कंपनी आहे आणि त्या उपरांतही पोलीस स्टेशन लेवलला रिझर्व्ह फोर्स, हेडक्वार्टरला रिझर्व्ह फोर्स ठेवण्यात आलेला आहे. असं म्हणता येईल साधारण 4000 पेक्षा वर लोक इथं लावलेले आहेत. त्यानंतर या सर्वांची जाण्या येण्याची, जेवणाची सगळी व्यवस्था आणि राहण्याची व्यवस्था सुद्धा त्या त्या पोलीस स्टेशनच्या निहाय आपण केलेली आहे. त्याचबरोबर आज आणि उद्या आमचं विशेष लक्ष जे आहे हे कुठं दारू विक्रीवर किंवा दारू वाटप, फ्रीबीज आणि कुठं काही कॅश वाटप यावर आमचं विशेष लक्ष असणार आहे. त्याकरिता आम्ही 50च्या वर पेट्रोलिंग पार्टी सुद्धा नेमलेल्या आहेत आणि डायल 112 वर जर कुठलाही कॉल येत असेल किंवा आमच्या पर्सनल मोबाईलवर जर कॉल येत असेल तर ते सुद्धा आम्ही व्हेरीफाय करणार आहोत. जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आणि संपूर्ण प्रशासनाच्या वतीने निर्भयपणे सगळ्यांना वोटिंग करण्याचं आवाहन आपल्या मार्फतीने करण्यात येत आहे. Thank you.
Yavatmal जिल्ह्यामध्ये होणाऱ्या इलेक्शनच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये एकूण 1828 बूथवर इलेक्शन पार पडणार आहे. त्या अनुषंगानं यवतमाळ जिल्हा पोलीस दलाची बंदोबस्ताची सर्व तयारी झालेली आहे. एकूण 1400 पोलीस अंमलदार आणि 1900 होमगार्ड असा 3300 लोकांचा बंदोबस्त हा डिस्ट्रीब्यूट करण्यात आलेला आहे. आज पोलिंग पार्टीबरोबर सदरचा बंदोबस्त हा रवाना झालेला आहे. या व्यतिरिक्त 2 SRPFचे कंपनीज, 2 सेंट्रल आर्म फोर्सेसच्या कंपनीज, 2 QRT पथक आणि 5 दंगा नियंत्रण पथक यांची या बंदोबस्तामध्ये मदत घेण्यात आलेली आहे. त्याच व्यतिरिक्त जिल्हा प्रशासनाकडून 50 वनरक्षक हे सुद्धा बंदोबस्तासाठी फॉरेस्ट गार्ड मिळालेले आहेत. त्यांची नेमणूक या बंदोबस्ताकरता करण्यात आलेली आहे.
सर, संवेदनशील केंद्रावर कशा प्रकारे नियोजन करण्यात आले?
उद्या होणाऱ्या बंदोबस्तामध्ये एकूण 3 क्रिटिकल बूथ हे इलेक्शन कमिशन्सच्या गाईडलाईननुसार आहेत. त्या ठिकाणी सेंट्रल आर्म फोर्सेसच्या सेक्शन्स डिप्लॉय करण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त तिथं मायक्रो ऑब्झर्वर आणि वेबकास्टिंगची सोय करण्यात जिल्हा प्रशासनातर्फे सोय करण्यात आलेली आहे. कायदा व सुव्यवस्थेच्या दृष्टीनं संवेदनशील असणाऱ्या लोकेशन्सला अतिरिक्त मनुष्यबळाचा पुरवठा करण्यात आलेला आहे.